नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आले आहे एक नवीन व्लॉग घेऊन, एक नवीन दिवस आणि आज आहे फ्रायडे. उद्या परवा सुट्टी, पण उद्या परवा मी घरी नसणार आहे, मला दोन्ही दिवस बाहेर जायचं आहे, पण तरीसुद्धा सुट्टी आहे हे इम्पॉर्टंट आहे. तर मी उठून आता मस्तपैकी फ्रेश झाले. बघा, हे पाण्याचं डाग येतं का, उगाच बोलतील नाही तर डाग लागलेलं घालून जाते. तर आज फ्रायडे, तर आपण कॅज्युअल घालून चाललो आहे. मी दूध पिऊन झालेलं आहे आणि मला झोप पण येते. मला झोप कधी येत नसते, मला रोज झोप येत असते, पण ठीक आहे, आज एवढं काही काम पण नाही, I hope so. पण आता ते गेल्यानंतर कळेल, ते मीटिंगनंतर कळेल की असे बॉम्ब फोडतात. पण ठीक आहे, आपण रेडी झालेलो आहोत, आता आपण जाऊयात ऑफिसला. चला, झालेलं आहे आणि आज फ्रायडे असल्यामुळे सगळीच लोकं पटपट पटपट घरी पळतात. माझं पण झालेलं आहे आणि आता मी चालले आहे घरी. चला, ऑफिसवरून आल्यानंतर मी थोडा वेळ झोपले होते आणि आता मी खाते फ्रूट्स आणि मग आपण जाऊयात जिमला. <coughs> मला एवढी झोप येते, मी उठणारच नव्हते पण उठले आहे. आणि आज मला उशीर पण होणार आहे आणि आज पप्पा पण नाही आहेत, मला चालत पण जायचं आहे, त्याच्यामुळे अजून उशीर होणार आहे. पण ठीक आहे, पटापट आता खाते आणि मग जिमला जाते. मी आता रेडी झाले आहे जिमला जाण्यासाठी आणि मला आज घरीच सात वाजलेले आहेत, पण ठीक आहे, लेट गेले तरी ठीक आहे, पण जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आळस बाजूला ठेवून मी आता निघालेले आहे. आणि मी माझ्या भावाला बोलणार आहे की मला सोड, पण ॲज युजल मला त्याचा आन्सर माहिती आहे की तो नाही सोडणार, त्याच्यामुळे चला. मी जस्ट आता जिमवरून आले आणि बाहेर खूप जोरात पाऊस चालू झालेला. दिवसभर काहीच पाऊस नव्हता आणि निघाले मी आणि पाऊस चालू झाला. तर मी थोडा वेळ थांबले, पण म्हटलं आता नको, तशीच पटापट आले तर भिजले. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे गाईज, ठीक आहे. मी आधी फ्रेश होते आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, खूप अनएक्सपेक्टेड झाली आणि खूप चांगली झाली आहे. तर तुम्ही स्टेट येऊन बघा हा व्हिडिओ. थांबा, मी आले, मी चेहरा वगैरे वॉश केला आणि केस जरा सुकवते कारण ओली झाली आहेत. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं, आज मी पहिल्यांदा असं डी एस एल आरमधून माझं शूट झालं आहे, like a content for someone else. मी तुम्हाला सांगते काय झालं. मी आज एक कॉन्टेंट शूट केला जिमसाठी आणि एकदम अनएक्सपेक्टेड होतं आणि खूप भारी फिलिंग आहे. असं पहिल्यांदा झालं आहे माझ्या लाईफमध्ये आणि मला हे म्हणजे असं आवडतं किंवा असं पाहिजे. आता मी आता ब्लॉगिंग पण करते, तो असं की खूप लोकांपर्यंत पोहोचेल, कोलॅबरेशन्स होतील वगैरे, तो एक आहेच की असं बाई अच्छा लगता है, पसंद आहे. तर काय झालं, काय झालं, मी निघत होते जिममधून आणि बायोमेट्रिक आहे, ठीक आहे, जिमला. तर तिथे बाजू म्हणजे बायोमेट्रिकच्या डोअरच्या पलीकडे ट्रेनर आणि रिसेप्शनवाला एरिया येतो, ठीक आहे. तर तिथे सगळेजण होते. तर मी पंच करणार आणि मला ट्रेनर बोलतो थांब थांब थांब. म्हटलं ठीक आहे. मला वाटलं की म्हटलं काय झालं, मला जायचं आहे. तर ते बोलले तो पाच मिनिट, दोन पाच मिनटं थांब असं बोलले. मी म्हटलं ठीक आहे, मला काहीतरी बायोमेट्रिकचा इश्यू वगैरे झाला. मग ते सर आतमध्ये येतात, बोलतात की नाही कॉन्टेंट शूट करायचा आहे तर त्यासाठी. म्हटलं सर मला तर जायचं आहे. तर बोलतात, म्हटलं सर बाकी मुली पण आहेत ना, तर मी तर जातीये वगैरे. नाही नाही तुम्हीच पाहिजे, तुम्हीच करा. म्हटलं सर, मी त्यांना सांगत होते, मी ते बोलले काहीच जास्त डिफिकल्ट वगैरे काही नाही करायचं आहे, ते आहेत कॅमेरा वगैरे घेऊन आले, ते तुम्हाला सांगतील काय करायचं आहे ते. असंच म्हणजे फिफ्टीन सेकंडचा काहीतरी शॉर्ट झाला तो. पण मला खूप छान वाटतं आहे की यार unexpected, like you know guys, imagine unexpected things. आणि तुम्हाला जे जे हवं आहे लाईफमध्ये ना, लाईफमध्ये ते होईल जर तुम्ही बिलीव्ह ठेवलं, तुम्हाला विश्वास पाहिजे, ठीक आहे, होईल यार. मला मला असं एवढं हे होतं ना की जर मी कॉन्टेंट क्रिएशन जेव्हा मी start, content in the sense vlogging two thousand twenty वनमध्ये जेव्हा मी फर्स्ट स्टार्ट केलं होतं, जर मी तेव्हाच कंटिन्यू केलं असतं ना तर आत्ता माझी लाईफ खूप वेगळी असती, खूप सारे चेंजेस असते. सो असं असतं की you know तेव्हाच केलं असतं तर खूप वेगळी लाईफ असती, खूप चेंजेस असते. पण it's okay, आपण आत्ता स्टार्ट करतो, आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करणार आहोत. बघा व्लॉग तर येणारच आहे, रोज काही ना काही लाईफमध्ये होतं. आता माझं व्लॉगच बघा तुम्ही, एक एक्झाम्पल आहे. तुमच्या लाईफमध्ये रोज काही ना काहीतरी होतं ज्याने तुम्ही हॅपी फील करता. एक बेस्ट पार्ट असेल ज्याने तुम्ही ग्रेटफुल राहाल, तुम्ही ग्रॅटिट्यूड दाखवाल, असं होतं. आता बघा कालचीच गोष्ट, काल आमच्या लकीने चेन घातली होती, आम्ही सगळे किती खुश होतो घरातमधले. आज असं म्हणजे दिस is for gym किंवा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह असेल वेगळा काही असेल, I don't know, but ते माझ्याकडे आले, त्यांनी मला सांगितलं की आम्हाला करायचं आहे वगैरे. खूप छान वाटतंय की यार फर्स्ट टाईम ऐसा हुआ है यार. यार गणपती बाप्पा असे खूप सारे खूप सारे मुमेंट्स येऊ देत लाईफमध्ये, जे जे हवं आहे ते होऊ देत. You know मला व्लॉगिंग आत्ता खरंच बंद नाही करायचे, मी नाही करणार आहे, because vlogging हे माझं एक स्वप्न होतं. लाईफमध्ये माणसाचे स्वप्न असतात आणि माणूस ॲट the end असंच असतं की मेरे को ये करना था, मैंने ये नहीं किया. तसं ऑलरेडी झालेलं आहे की मला हे करायचं होतं, मी हे नाही केलं, तर मला अजून नाही करायचं आहे ते. सो आता आपण कंटिन्यू करणार आहोत. आता खूप छान वाटतं आहे, तर थोडा वेळ थांबते मी आणि मग आपण जेवताना भेटूया. मंडळी माझं जेवण झालेलं आहे. जेवणात मी आज टमाट्याची चटणी, भाकर, डाळ भात खाल्लेला आहे. डाळ भात खायचा नव्हता पण खाल्लाय. आजचा दिवस संपलेला आहे आणि उद्या आपण जाणार आहोत कुठेतरी, ते मी तुम्हाला उद्या सांगेन, उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेन, त्याच्यामुळे बघत राहा. माझं दूधसुद्धा पिऊन झालेलं आहे. आता आपण काही असं एक्स्ट्रा ऑर्डिनरी करणार नाही आहोत. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि मी असंच नवनवीन चांगले चांगले व्लॉग्स घेऊन येत राहणार आहे. बट बाई, मला एक गोष्ट तर कळाली आहे, expect the unexpected. Life is full of surprises and you know magic. So magic happens, trust ठेवा. आणि सॅटर्डे संडे आहेत, मला बरीचशी कामं आहेत स्वतःसाठीची पण, तर बघूयात कशी काय आपण करतो ते. म्हणजे आता उद्या पण मी बाहेर, आणि दोन्ही दिवस मी बाहेर जाणार आहे. मी माझी झोपच कंप्लीट होत नाही आहे. मी विचार करते वीकेंड आला की you know मस्त ताणून विणून झोपेन, झोपच कंप्लीट होत नाही आहे. पण ठीक आहे, आता उद्या पण बाहेर पण जाणार आहे, प्लस अजून एक गोष्ट आहे जी होणार आहे, सम टेस्ट आहेत. सो काय काय आहे, कसं काय आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. बघत जा ब्लॉग्स माझे कंटिन्यूमध्ये. तुमचे काही सजेशन्स असतील तर प्लीज मला सांगा. कमेंट ओपन आहेत, तुम्ही करू शकता. काहीही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर ठीक आहे. असा दिवस बाकी मात्र खूप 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 छान गेला. तर चला भेटूयात आपण उद्या नवीन एका व्लॉगमध्ये आणि उद्या आपल्यासोबत काय काय घडतं हे आपण बघूयातच. चला बाय बाय.